गणेशोत्सव भक्तिमय वातावरणात शांततेत संपन्न होईल. ईद ए मिलादचा जुलूस 9 तारखेला केल्यावर जुलूस कमिटीचे मानले आभार. ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांच्यावर खटले दाखल होणार. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी. सांगली जिल्ह्यातील गणेशोत्सव भक्तिमय वातावरणात आणि शांततेत संपन्न होईल. गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीसाठी महसूल, पोलीस व महापालिका प्रशासनाच्या वतीने सर्व तयारी पूर्ण झाली आहे, अशी माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली. मिरज येथे गणेशोत्सवसाठी पोलीस बंदोबस्त आणि विसर्जन मार्गावरील तयारीबाबतची पाहणी आज आयजी सुनील फुलारी यांनी केली. त्यानंतर सुनील फुलारी हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, सांगली जीवाशाचे भैरू तळेकर आणि पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. गणेश उत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर गुंडांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई सुरू असून हद्दपारी सुद्धा करण्यात येत आहे. तसेच ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांच्यावर खटले दाखल होणार आहेत. स्वागत कमानी आणि स्टेजची मोजमाप करूनच त्यांना परवानगी दिली जाईल. प्रत्येक गणेश मंडळांना एक अंमलदार नेमण्यात आला आहे. गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यात समन्वय साधला जावा, त्याच पद्धतीने कोणत्याही चुकीच्या घटना घडवू नये या उद्देशाने हे अंमलदार काम करत आहेत, अशी माहिती ही कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली. सांगली जिल्ह्यात 5,500हून अधिक सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांनी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. त्याचबरोबर लाखो घरगुती गणपतीचे विसर्जन होणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून संपूर्ण तयारी पूर्ण झाली आहे. निर्मल्य कुंड गणेश मूर्ती विसर्जनसाठी क्रेनची व्यवस्था केली असून परिसराची स्वच्छता केली जात आहे. पोलीस, महसूल आणि महापालिका प्रशासनाचा समन्वय साधून गणेश विसर्जनाची तयारी करण्यात आली आहे, असेही कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी यावेळी सांगितलं.
आज आपण मिरज शहर आणि सांगली भागातील गणेश विसर्जनाची तयारी आणि नंतर गणपती उत्सव पूर्ण कसा चालला आहे त्याची पाहणी केली. आज आपण इथे मिरजच्या तलावाच्या इथे उभा आहोत, जिथे विसर्जन होणार आहे. साधारणतः छोटे छोटे 1.5 दिवस, 3 दिवस, 5 दिवस गौरी विसर्जन असे विसर्जन सध्या सुरू आहेत आणि पूर्ण उत्सव शांततामय रीतीनं मिरज सांगली भागात सुरू आहे. या विसर्जन मार्गावरची तयारी सध्या सुरू आहे. स्थानिक पोलीस प्रशासन, महानगरपालिकेचे प्रशासन, विद्युत विभाग आणि महसूल विभाग यांच्या एकत्रित प्रयत्नातून हा विसर्जन सोहळा चांगल्या प्रकारे पार पडेल अशी आम्हाला आशा आहे. स्थानिक पोलीस अधीक्षक SDPO Miraj आणि मनपाचे सहाय्यक आयुक्त यांनी इथे क्रेनची व्यवस्था केलेली आहे विसर्जन ठिकाणी. नंतर भटक्या जनावरांना पकडण्यासाठी मनपाची एक स्वतंत्र पथक आहे. त्याशिवाय कमानी आणि स्वागत स्टेज याचे मोजमाप करूनच परवानगी दिल्या जाते की काय आकाराची परवानगी दिली आहे आणि किती आकाराचे क्षेत्रफळाचे स्टेज आणि स्वागत कमानी उभारलेले आहेत. त्याशिवाय विद्युत विभाग आणि त्याचा पुरवठा अबाधित राहण्यासाठी एक संयुक्त पथक स्थापन करण्यात येईल, ज्यामध्ये SP आणि कलेक्टर हे सगळ्या खात्यांच्या प्रतिनिधींना घेतील आणि जिथे कुठे इमर्जन्सीमध्ये गरज पडेल असे त्यांचे कर्मचारी, अधिकारी यांचे फोन नंबर आणि पथक मनपा, पोलीस, स्वच्छता आणि विद्युत विभाग हे कार्यरत राहील अशी मला आशा आहे. या पूर्ण गणेशोत्सवाच्या नियोजनामध्ये आपण सांगलीमध्ये जवळपास 5,500 प्लस मोठे गणपती आहेत, सार्वजनिक गणपती, त्याशिवाय छोटे घरगुती गणपती लाखांमध्ये आहे. तर या सगळ्या मोठ्या गणपतींचे विसर्जन आणि उत्सव चांगल्या प्रकारे पार पडावा यासाठी प्रत्येक मंडळामागे आपण एक पोलीस अंमलदार नेमलेला आहे. त्यामागे एक संकल्पना ही आहे की या मंडळांमध्ये काही अडचणी येत असतील तर तो स्थानिक पोलीस स्टेशन इन्चार्जपर्यंत तो पोहोचावा, त्यामुळे त्यांच्या अडचणींचं निराकरण होईल. त्यानंतर समन्वय राहील पोलीस आणि संबंधित मंडळांमध्ये. त्यामध्ये काही अनुचित प्रकार घडत असतील, कुठे मद्यप्राशन होत असेल, कुठे जुगार खेळला जात असेल किंवा इतर प्रदूषणाचे भंग होत असतील नियमांचे, तर ती पोलीस स्टेशनपर्यंत माहिती मिळेल. मंडळांनाही चांगल्या प्रकारे धार्मिक वातावरणात पावित्र्य राखून सण साजरा करायला आम्ही मदत करू शकू आणि मंडळाकडून आम्हाला मदत होईल सगळ्या उत्सवामध्ये, विसर्जनामध्ये. ही संकल्पना त्यामागे आहे. त्याशिवाय जिल्हा पोलीस अधीक्षक आणि त्यांच्या चमूनी जे काही कामगिरी केली, प्रतिबंधक कारवाई केलेली आहे, काही विशेष छापे मारण्याचे आयोजन केलेलं आहे, गुंडांवर सर्वेलन्स ठेवून, निगराणी ठेवून पुढे कारवाई करण्यात येईल. काही 50% जवळपास झालेली आणि काही प्रगतीपथावर आहे. त्यासाठी ते जिल्हा दंडाधिकारीसोबत समन्वय ठेवून आहेत काही हद्दपारी आणि प्रतिबंधक कारवाईसाठी. मला आशा आहे की ही पूर्ण कारवाई होईल आणि जिल्ह्यातला हा चांगला राज्योत्सव आता घोषित झालेला आहे, तर चांगल्या वातावरणात पार पडेल.
नशामुक्त
संकल्पना घेतली होती, कारण हा राज्योत्सव आहे आणि राज्य पातळीवर याची स्पर्धासुद्धा होते, तर जास्तीत जास्त गणेश मंडळांनी त्या स्पर्धेत भाग घ्यावा असं आम्ही आवाहन केलं होतं, कारण त्याला बक्षीससुद्धा आहे राज्य पातळीवर. त्याशिवाय पर्यावरणपूरक हरित गणपती राहील. नंतर एक गाव एक गणपती आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, सांगली जिल्ह्यामध्ये जवळपास 74 गावांमध्ये एक गाव एक गणपती संकल्पना राबविण्यात आलेली आहे. ती सुद्धा एक विधायक आणि चांगली कल्पना आहे. ध्वनी प्रदूषण जे करतील त्यांचे साऊंड पोल्युशन डेसिबल मीटरद्वारे मोजमाप करण्याच्या ज्या तयाऱ्या करायची असते ती टेक्निकल तयारी केलेली आहे. काही नोंदी यापूर्वी घेतलेल्या आहेत आणि पुढच्याही काळात त्या घेण्यात येतील. मागच्या वर्षीची जी मंडळ होती ज्यांनी लेझरद्वारे घातक बीम्स फेकल्या होत्या प्रेक्षकांच्या अंगावर आणि काही ठिकाणी डॉल्बीनी ध्वनी प्रदूषण करण्यात आलं होतं, त्यांचे नावपत्ते काढून त्यांना नोटीस देण्यात आलेली आहे आणि त्या मंडळांना आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलावून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
यासोबतच आपण इथे मिरजमध्ये धार्मिक शांतता आणि बंधुभाव कायम राहावा यासाठी चांगले प्रयत्न SP, SDPO यांनी केलेले आहेत आणि स्थानिक मिरजची जुलूस कमिटी त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत की त्यांनी हे वातावरण आणि एकोपा कायम राखलेला आहे. आणि इथे ईदची सुद्धा पूर्ण तयारी झालेली आहे. ईद मिलादुन्नबी.
नबीची इथे जी काही मिरवणूक निघते ती चांगल्या वातावरणात निघेल असं पूर्ण आम्हाला विश्वास आहे. आणि जुलूस समितीने तारीख 9 रोजी ही मिरवणूक काढण्यात येणार आहे असं सांगितलेलं आहे. त्यामुळे या दृष्टीने मिरज सांगली भागात पूर्ण प्रयत्न झालेले आहेत आणि चांगल्या शांततामय वातावरणात दोन्ही सण पार पाडणार आहेत. आम्ही त्यांचे आभारी आहोत.